Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन साडी घेणार असाल पण नेमक्या कोणत्या प्रकारची साडी घ्यावी हे समजत नसेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सणावारांना, लग्न समारंभांना आपण काठपदर, पैठणी, सिल्क अशा पारंपरिक लुकच्या साड्यांची खरेदी करत असतो. जर तुम्हाला काठापदराची नवीन साडी घ्यायची असेल तर सध्या फॅशनमध्ये असलेली पारंपरिक लुकची प्युअर सिल्क नारायणपेठची साडी तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या रिच आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात. या साड्या कॉन्ट्रास्ट बॉर्डर वर्कमध्ये असून या साड्यांमध्ये कलर कॉम्बिनेशनही खूपच आकर्षक पाहायला मिळते. जर तुम्हाला कॉन्ट्रास्ट बॉर्डर नको असेल तर तुम्ही अशा सेल्फ बॉर्डर वर्कचे पॅटर्न यामध्ये ट्राय करू शकता. अशा साड्या मार्केटमध्ये दोन हजार ते तीन हजारमध्ये अवेलेबल आहेत. तसेच सध्या अशा डोला सिल्कच्या बनारसी ब्रोकेड सॉफ्ट सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. लग्न समारंभामध्ये नेसण्यासाठी बनारसी पॅटर्नची ही डोला सिल्क साडी एक बेस्ट ऑप्शन आहे आणि या साड्यांची किंमत फक्त आठशे ते एक हजारच्या दरम्यान आहे. या साड्यांमध्ये भरपूर पॅटर्न्स आणि डिझाईन्स अवेलेबल आहेत. या साड्या नेसल्यावर रिच आणि खूपच रॉयल दिसतात. जर तुम्हाला नेहमीच्या काठपदराची किंवा पैठणी साडी नको असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असलेल्या अशा प्रकारची टिश्यू ऑर्गेन्झा फॅब्रिकची पार्टीवेअर साडी तुम्ही ट्राय करू शकता. या पार्टीवेअर एम्ब्रॉयडरी सेक्युन वर्कच्या साडीमध्ये चार कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. पार्टी फंक्शन्समध्ये नेसण्यासाठी ही लाईटवेट साडी बेस्ट ऑप्शन आहे आणि यातील सर्वच कलर खूपच ट्रेंडिंग आहेत. तसेच सध्या ट्रेंडमध्ये असलेली शिफॉन फॅब्रिकची फ्लोरल प्रिंटेड डिझायनर साडी देखील तुम्ही खरेदी करू शकता. या साडीचा काठ कटवर्कमध्ये आणि डिझायनर पॅटर्नमध्ये आहे. जर तुम्हाला प्रिंटवर्कच्या साड्या नेसायला आवडत असतील तर ही न्यू पॅटर्नची तुम्ही प्रिंटवर्कची साडी नक्कीच ट्राय करू शकता. अशा साड्यांची किंमत मार्केटमध्ये सहाशे ते सातशे रुपयांच्या दरम्यान आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.